नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली रूममध्ये जाते आणि अर्जुनला खूपच रडत म्हणते की प्रिया पाहना किती नशीबवान आहे. मला असं वाटतं ना प्रतिमा आत्यासारखी माझी आई असेल, जी फक्त आता एकच इच्छा आहे. खरंच प्रिया नशीबवान असून तिला तिची आई आश्रमात राहूनही भेटली आहे. मला असं वाटतं ना माझी आई आयुष्यात मला एकदाच भेटावी, तिच्या चरणांना स्पर्श केला ना मला खूपच मोठं भाग्य मिळेल. कधीतरी मला माझी आई भेटली पाहिजे असं म्हणून ती खूप रडते. तेव्हा तिच्या मनातील भावना अर्जुनला समजतात आणि त्याच्याही डोळ्यात तिच्या रडण्याने पाणी येतं. त्यालाही समजतं की सायली खूप इमोशनल झाली आहे, म्हणून तो आपल्या हाताने अश्रू पुसतो. सायली त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुनला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, असेच मालिकेचे पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.